रंकाळ्याच्या सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध केलाय. या निधीतून रंकाळ्याला वेगळा लूक प्राप्त झालाय. Kolhapur चा मरीन ड्राईव्ह म्हणून आता रंकाळ्याची ओळख होऊ लागली आहे, असे उद्गार Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांनी काढले. शहरातील ऐतिहासिक स्थळांचा विकास करण्यासाठीही मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही राजेश क्षीरसागर यांनी दिली. रंकाळा टॉवरजवळ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर आणि Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांच्या प्रचारार्थ रंकाळा टॉवरजवळ मिसळ पे चर्चा हा कार्यक्रम घेण्यात आला. राजेश क्षीरसागर यांनी सुमारे पंचवीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून रंकाळ्याचा विकास केलाय. त्यामुळे रंकाळ्याचं रूप पालटून गेलंय. अशा कार्यक्षम नेत्याला विधानसभेत पुन्हा पाठवणं गरजेचं असल्याचं नंदकुमार मोरे आणि किरण नकाते यांनी सांगितलं. तर दक्षिण मतदारसंघात अमल mahadik यांनी सत्ता नसतानाही मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध केलाय. त्यामुळं त्यांना या निवडणुकीत दक्षिणमधील जनता संधी देईल. त्याशिवाय शहराचा सर्वांगीण विकास करणाऱ्या क्षीरसागर यांनाही Kolhapur उत्तरमधून पाठबळ मिळेल, असं हेमंत कांदेकर यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजना ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्यामुळं आपल्या विजयात लाडक्या बहिणींचा मोठा हातभार असेल, असे उद्गार राजेश क्षीरसागर यांनी काढले. रंकाळ्याचा अजूनही विकास करायचा आहे, त्यासाठी आपल्याला पुन्हा संधी द्यावी, असं आवाहन क्षीरसागर यांनी केलं. कार्यक्रमाला अमोल पाटील, बादशाह शेख, राजेंद्र कदम, योगेश मांढरेकर, धनाजी कारंडे, इंद्रनील पाटील, सुजय ढेरे, अभिजित पवार, अनिकेत पाटील, संदीप खोत, भारत बल्लार, अक्षय निगडे, विनायक चव्हाण, विवेक पाटील उपस्थित होते. उमेश कांदेकर युवा मंच, धुण्याची चावी फ्रेंड सर्कल, अजिंक्य मित्रमंडळ, जय भवानी sports, Datta group, Kandekar fans club, मंडळ बॉईज, रंकाळा टॉवर प्रेमी, भवानी मित्रमंडळ, friends for ever, Rankala tower rickshaw मित्रमंडळ यांच्यासह रंकाळा टॉवर परिसरातील सर्व मंडळांनी अमल mahadik आणि राजेश क्षीरसागर यांना जाहीर पाठिंबा दिला.